जय सच्चिदानंद. पुरुष आणि प्रकृती, आता याविषयी दादाश्री किती सुंदर सांगतात ते बघा, की सर्व जग हे निसर्गाला समजण्यात फसलं आहे. अनादिकाळापासून पुरुष प्रकृतीच्या पाठीमागं लागलाय, पण प्रकृती हातात येण्यासारखी नाही. क्रमिक मार्गामध्ये सबंध प्रकृती ओळखली जाते, तेव्हा पुरुषाची ओळख पडते. ती पुष्कळ जन्मात सुद्धा ओळखली जाईल असं नाही, परंतु आपल्या या अक्रम मार्गामध्ये ज्ञानी पुरुषाने जर डोक्यावर हात ठेवला तर स्वतः पुरुष होऊन सर्व प्रकृती समजते आणि दोघेही नेहमी स्वतंत्र राहतात. प्रकृतीच्या भूलभुलाव्यात फसून गेले आहेत आणि ते तरी काय करणार? प्रकृतीनेच प्रकृतीला ओळखावयास जातात ना, ते कसं कळणार? पुरुष होऊन प्रकृतीला ओळखायचं असतं तरच प्रकृतीचा प्रत्येक परमाणू ओळखला जातो. प्रकृती म्हणजे काय आहे? प्रकृती म्हणजे विशेष आणि कृती म्हणजे केलेले, स्वाभाविक केलेली वस्तू नाही, परंतु विभावात जाऊन केलेली वस्तू ती आहे प्रकृती. प्रकृती तर स्त्री आहे, स्त्रीचे स्वरूप आहे, तर स्त्री स्वरूप आहे आणि स्वतः पुरुष आहे. श्रीकृष्ण भगवंतांनी अर्जुनास सांगितले की तू त्रिगुणात्मकापासून वेगळा हो. हे त्रिगुण या प्रकृतीच्या तीन गुणापासून तू मुक्त असा पुरुष हो, कारण प्रकृतीच्या गुणामध्ये राहिलास तर तू स्त्री आहेस आणि पुरुषाच्या गुणात राहिलास तर तू पुरुष आहेस. प्रकृती ही भोवऱ्यासारखी आहे. भोवरा म्हणजे काय? त्याला दोरी गुंडाळली म्हणजे सर्जन, आणि दोरी सुटली तेव्हा तो फिरतो.
बरोबर ना? तर ते झालं विसर्जन. प्रकृती दोरी गुंडाळली जाते कौशल्याने आणि सुटते ते सुद्धा कौशल्य. लहान मुलं खातं ते तोंडात टाकण्याऐवजी कानात टाकतो का? नाही. एखादी सरपीण मरून गेली तर तिची जे अंडी फुटली त्यामधून लहान पिल्लं निघाली, त्यांना फणा मारण्यास ते तयार होतात की नाही? याच्या मागं काय आहे? तर हा तर प्रकृतीचा नियम आहे. प्रकृतीचे कौशल्य हा अजबपणा आहे. नियमाच्या बाहेर कधीही जात नाही, नियमाच्या बाहेर काहीही होत नाही.